आणि रबर आणून ठेवले आणि इथं सगळे टेस्टी आयटम ठेवा. हे कुठे ठेवताय?
चिवडा दुसरा कुणाचा नाही आहे. <coughs> खाटाला दुसऱ्या कुणाचा नाही,
चिवडा आलाय दुसरा चिवडा.
दुसऱ्या कुणाचा आहे का बघा. बाकी अनार करंजी बेस्ट आहे आणि शेव पण छान आहे.
चिवडा नाही आला. 470.
ओके.
पिशवी दे.
फराळ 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 फराळ. चला, सगळा फराळ माझा आला याच्यामध्ये. मी म्हटलं ना, किती सोपं आहे फराळाचं काम, नो टेन्शन ॲट ऑल. काय काय आणलं माहिती आहे काय? अनारसई अतिशय टेस्टी आहे, सगळं टेस्ट करून बघून. करंजा, चकली, मी म्हटलं तुकडा चकली द्या, मस्त होती. अखंड येणार आहे संध्याकाळी, द्या म्हटलं तुकडा. ही लसूण चकली आहे आणि ही लसूण शेव. तर संध्याकाळी पुन्हा आणखीन एकांच्याकडे जायचं आहे, त्यांच्याकडनं बेसनाचे लाडू, साधी चकली, साधी शेव, शंकरपाळी. हे बरोबर 500 रुपयाचं झालं. चिवडा आहे की याच्या थांबा, सगळं मिळून 550 झालं. हे पहा, मस्त आहे सगळं, टेस्टी आणि फेस्टी, बेस्ट बेस्ट आहे. चला, आपलं सगळं रेडी आहे आता आणून. हुश झालं हुश. आता आणि एक कामात काम आहे मला, ते म्हणजे मला डोसा प्रीमिक्स करून ठेवायचं आहे, कारण की नंतर 5 दिवस, 5-10 दिवस गिरणी बंद आहे आमची. त्यामुळे हे लक्षात आलं, म्हटलं पुडा लक्ष्मीपूजनासाठी. रोजच्या दिवसाला कमीत कमी 25-30 पणत्या लावल्या जातात. रोज अर्धा किलो तेल लागतं मला, अर्धा किलो तेल, 25 पणत्या चांगल्या मोठ्या मोठ्या आहेत. संध्याकाळी 7ला लावल्या की रात्री 12-12:30पर्यंत चालूच असतात. अशा ह्या पाहिजेत वाती त्याला, या वातीमध्येच पणती छान लागते, दुसऱ्या कुठल्याही करा पणती छान लागत नाही. तर चला, मस्त तयारी आपली झालेली आहे ऑलमोस्ट सगळी. आणि एक आणलेलं आहे, हां, माळा. हल्ली त्या पाण्यावर लावतात ना, त्या आणल्यात 80 रुपयाला 8. त्या अगदी देवघराच्या तिथं लावायला तेवढ्याच. हे 10-10 रुपयाला. काही काही गोष्टी लागतातच ना आपल्याला. हे 40 रुपयाला आणि ही 300 रुपयाला.
बल्ब. आता ते सगळं लावूया. ही चकली अशीच परवा आणली होती पाव किलो, निम्मी खाऊन संपली पण. ही तांदळाची. हे फराळाचे काम माझे अत्यंत सोपे आहे, नो टेन्शन. मला हे आकार फार आवडले म्हणून मी आत्ता जाऊन घेऊन आले डझनभर. नाहीतर पणत्या माझ्याकडे मोठ्या मोठ्या पणत्या मी अशा आणून ठेवलेल्या आहेत. मला मोठ्या पणत्या लागतात अशा. आणि खाली असा कागद ठेवायचा, म्हणजे तेल ओघळलं तरी त्याच्यावरच.